छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील संपूर्ण ग्रामस्थांचं ग्रामदैवत असलेल्या मारुती महाराजांचा वार्षिक यात्रा उत्सव पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
या प्रसंगी यात्रेत आयोजित करण्यात आलेल्या सॉंग ऑर्केस्ट्रा नवसाच्या 12 गाड्यांनी ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले होते. यात्रा उत्सवासाठी ग्रामस्थ आणि महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सायंकाळी यात्रेची शोभा वाढवण्यासाठी लहान मुलांचे मनोरंजन करण्यासाठी येथील तरुणांनी अस्वलाचे सोंग घेऊन यात्रेत रंगत आणली. या सोंगाची कला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी आणि महिला भगिनींनी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती. एक दिवसीय यात्रा उत्सवात रहाट पाळणे, झुला, आगगाडी, घसरगुंडी, कटलरी सामान, खेळणी, मिठाई आदी विविध प्रकारच्या साहित्यांची दुकाने यात्रेत मोठ्या प्रमाणात थाटली होती. नोकरीनिमित्त शहरात गेलेले तरुण लेकीबाळी यांनी यावर्षी यात्रेसाठी आपल्या गावी हजेरी लावल्याचे पाहायला मिळाले. तर डफच्या निनादात नवसाच्या 12 गाड्या ओढण्यात आल्या. यावेळी ग्रामस्थांनी बोललेले नवस फेडण्यात आले. त्यानंतर रात्रीच्या दरम्यान दशावतारी सोंगांना प्रारंभ करण्यात आला. यामध्ये प्रथम झाडाझुडीचे सोंग काढण्यात आले. त्यानंतर गणपती, शारदा आगेतळ, दुर्गादेवी, श्रावणबाळ, महादेव, भारत माता, राम लक्ष्मण, खंडोबा, हनुमान, सूर्यनारायण अशी एकापेक्षा अनेक सोंगे पहाटेपर्यंत काढण्यात आली. यामध्ये एकूण 30 युवकांनी सहभाग घेऊन यात्रेची शोभा वाढवली होती. तसेच तरुण वर्गाचे मनोरंजन करण्यासाठी सुलतानपूर येथील धमाल अशा ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिला कलाकारांनी विविध प्रकारच्या हिंदी, मराठी गीतांवर बहारदार नृत्य सादर करून प्रेक्षकांचे रात्रभर मनोरंजन केले. रविवार रोजी पहाटेच्या दरम्यान लक्ष्मी आईचे सोंग काढण्यात आले. यावेळी सुवासिनींनी या सोंगाची ओटी भरून मनोभावे पूजा केली आणि सामूहिक आरती करण्यात आली. त्यानंतर शेवटचे सूर्यनारायण आणि मारुती महाराजांचे सोंग काढण्यात आले. यावेळी या सोंगाला डफच्या निनादात गावभर मिरवण्यात आले. एक दिवस चाललेल्या यात्रा उत्सवाचा उत्साहात समारोप करण्यात आला. यात्रा उत्सवाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष संजय मोरे, उपाध्यक्ष शिवनाथ बावस्कर, त्रिंबक मोरे, भारत शिंदे, युवराज मोरे, श्रीराम मोरे, गीताराम मोरे, बाबासाहेब मोरे आणि संपूर्ण हनुमान मंदिर समिती आणि ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. जणू हिरकणी नार गुलजार, शोभेदार सूरत.
खनी जणू.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.